नागपूरचे राजे मुधोजीराजे भोसले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देता मराठा म्हणून सरसकट स्वतंत्र आरक्षण द्या, अशी मागणी त्यांनी केली. त्यानंतर मराठ्यांमध्ये फूट पडली का, अशी चर्चा सुरू झाली. मुधोजीराजे मनोज जरांगेंना भेटले तेव्हा काय घडलं तेही पहा.
त्याच्यामध्ये असं आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हैदराबाद गॅझेट आणि ह्या नोंदणीप्रमाणे आपण केलेलं आहे. पण मी त्यांना ह्याच्यामध्ये सांगितलं हे आपण केलं याचं स्वागत आहे, जरांगे पाटलांचं स्वागत आहे, पण त्यानंतर नुसतं मराठा लिहिलेलं आहे त्यासाठी विचार व्हावा आणि त्यांना बी एक तर ह्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं किंवा मग शिक्षण आणि नोकरीमध्ये तरी त्यांना कुठं ना कुठं समावेश करून घेतलं पाहिजे. कारण की आज नाही म्हणतो तर अठ्ठावन्न लाख पुन्हा महाराष्ट्राच्या या नोंदीप्रमाणे त्याच्यामुळे काही झालेले आहेत, काही होणार आहे, पण अजून बी दोन पॉईंट पन्नास लाख हा मरा महाराष्ट्रामध्ये मराठा म्हणून जो आहे त्यासाठी बी ह्याचा विचार झाला पाहिजे. कारण ह्याच आंदोलनामध्ये जर तो भाग आम्ही उचलला तर त्याचं बेनिफिट जास्ती बनणार, पुन्हा एक वेगळा लढा उभा करण्यापेक्षा ह्यासोबत त्यांनी नुसतं मराठ्यांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये बी दिलं तरी एक चांगला भाग होईल. म्हणून त्यासाठी मी त्यांची भेट घेतली आणि त्या निवेदनामध्ये सांगितले मी जरांगे पाटलांनी केलेलं आहे त्याचं स्वागत आहे, पण सोबत ह्याचा बी विचार करण्यात यावा. नाही नाही फूट पडायचा प्रश्नच नाही आहे. पण जिथं आपण म्हटलेलं की आम्ही सोबत आहे, आम्ही स्वागत करतो. आता काय, आता तुम्ही एवढे मीडियावाले त्याच्यामुळे एक दोन मीडियाने कुठं वेगळं टाकलं असेल तर ते पर्सनल होते. त्यावेळेस लगेच मी लगेच ताबडतोब मी पुन्हा मीडियाला ट्विट केलं होतं की चुकीची माहिती देऊ नका आणि आमच्या समाजामध्ये तेढ निर्माण करू नका. जे मी बोललो तेच तुम्हाला द्यायचं असेल तर इंटरव्ह्यू घ्या, नाही तर नका घेऊ. हा पुन्हा लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याचं खंडन केलं, न्यूजवाल्यांनी ज्यांनी मी ते टाकलं होतं त्या न्यूजवाल्यांनी खंडन केलं. कसं राहते आता तुम्ही सर्व मीडियावाले, आता कुणाला कोणत्या याचं प्रोपगंडा करायचं आहे ते त्याच्यावर अवलंबून आहे. नाही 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 मी आता तुम्हाला कसं सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांनी काय सांगितलेलं आहे की ज्यांच्या नोंदी आहे हैदराबाद गॅजेट प्रमाणे आणि सातारा ह्याच्याप्रमाणे त्या हिशोबाने सर्वांना ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. माझं म्हणणं काय की त्यांना तर घेतलं पाहिजे, त्यांचं स्वागत आहे आणि त्यांनी गेलं पाहिजे, त्यांचा अधिकार आहे, पण नुसतं मराठा म्हणून आहे त्याचा बी विचार झाला पाहिजे आणि तो आजच्या वेळेसच होऊ शकतो. कारण की हे जे आंदोलनाने जो पेट घेतलाय आणि जे यांनी प्रयत्न केलाय त्यामध्ये हे बी आपण समावेश केलं, ती मांग एकदम म्हणजे जोराने पकडल्या जाणार नाही तर मग थोडंसं पुन्हा कुठं ना कुठं तिला बगल देण्याचा प्रयत्न नाही झाला पाहिजे. नाही त्या गॅझेट पण कसा सर्व मराठा समाज जाईल, कारण की गॅझेट प्रमाणे ज्या नोंदी आहेत त्या नोंदी जा तर तिथं कसं झालंय, हैदराबाद गॅझेटमध्ये जे पाटील साहेब म्हणून राहिले ना सरसकट जाणार, पण तेच आमची मागणी आहे की सर्वे घेतले पाहिजे, कारण हे बगल देण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्याच्यामध्ये आणि होणार आहे. कारण तिथं कसं आहे, कुणबी मराठा मराठा कुणबी हे जे मिक्सिंग चालू आहे ना त्याच्यामध्ये कुठंतरी छाटणीचा कार्यक्रम करणार, आणि त्यामुळं ह्यांच्या मागणीमध्ये मी अजून त्याला टाकणं हे महत्वाचं आहे की तुम्ही असं छाटणी नका करू, हे पूर्ण ह्याचं आम्हाला सरसकट पाहिजे, तीच मागणी आहे.
आता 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 राजे मी सांगतो काय की अं, राजेंची जी मागणी आहे की त्यामध्ये असं होतं की आता मी बऱ्याच आंदोलनामध्ये जाहीर भाषणामध्ये पण सांगितलं की आमच्या विदर्भातल्या पोरी जर आम्ही मराठवाड्यामध्ये मराठा समाजाला दिल्या तर त्या इकडे जिल्हा परिषद ज्या अध्यक्ष होतात, पंचायत समितीचे सभापती होतात, नगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना ओबीसी म्हणून पद मिळतं. आमच्या मराठवाडा म्हणजे सिंदखेडा किती दूर आहे, आंतरवाली जालन्यावरून तर सत्तावीसच किलोमीटर आहे, पण नाव्यावरून तर पाच किलोमीटरच आहे, दहा किलोमीटरच आहे. पण नाव्याचा मराठा समाजाची मुलगी जर आमच्याकडे दिली, आमच्या सिंदखेड्यामध्ये दिली मराठा समाजाला, तर ती तिकडे मराठा म्हणूनच राहते. तिला कोणतंही पद तिला कोणतं पद तिला आमच्याकडे देता येत नाही.
हा हा फरक आमच्याकडे आहे.
परंतु ती जर आमच्या सिंदखेड्यातल्या तालुक्यातली जर मुलगी ती आंतरवाली सराटीला दिली किंवा संभाजीनगरला दिली किंवा इकडे आमच्या नाव्याला दिली, थोडक्यात जवळच्या जवळ वखारीला दिली, तिथं पाच किलोमीटर पण भरत नाही. धांदरवाडी आणि जर वखारीचं अंतर काढलं तर तीन चार किलोमीटर भरेल. परंतु मग इथेही मराठा तेच आहेत आणि तिकडेही मराठा तेच आहेत, परंतु तिकडे मुलगी इकडे येऊन सभापती किंवा ओबीसीचा लाभ घेते. आम्ही त्याला आम्ही कायम त्यांच्या जे याला जो आम्ही जे भांडतोय किंवा आम्ही जे त्यांना जे भाषणामध्ये बोलतो की जर विदर्भामध्ये मराठ्यांना तिकडे ते आहे सवलत, तुम्ही इकडे का देत नाही? आणि हा राहिला जो राजेसाहेबांनी जो प्रश्न मांडला त्याच्या पुढे नागपूरकडे आणखीन एक वेगळा प्रकार आहे, तो आता तो तुम्हाला तो इथं बोलण्याचा विषय नाही.
ते काय झालंय की आमचा जो भाग आहे विदर्भ आणि हा इकडचा, ह्याच्यामध्ये अशा प्रकारच्या नोंदी फार कमी आहे, ह्याच्या मराठा म्हणून जास्ती नोंदी आहे.
त्याला
आणि हे जे गॅझेट आहे ह्याच्यामध्ये कसं आहे ते हैदराबाद त्या साईडचे तिकडचं म्हणजे मी सांगतो हा तर भारत आपला विदर्भ सोडला आणि खानदेश सोडला तर इकडच्या भागामध्ये अशा नोंदी सापडतात, पण तिकडच्या भागात सापडत नाही.
हैदराबाद फक्त मराठवाड्यापुरतं मर्यादित होतं.
म्हणून माझं म्हणणं आहे की तिकडच्या भागाला बी ह्याच्यामध्ये सरसकट घेतलं पाहिजे.
जे राहिलेली मंडळी
हे पुन्हा डिवाइड करून पुन्हा एक तेढ निर्माण नाही झाली पाहिजे. म्हणजे आमचं सरसकट मानणं तेच आहे की सर्वांनाच झालं पाहिजे ते. म्हणजे मग आता तुम्ही म्हणायचं इकडचं मराठा आहे मग ह्यांनी याचं मागितलं, तो नाही पाहिजे, म्हणून मी त्या हिशोबाने ती मांग केलेली आहे.
काही दिवसांपूर्वीच मुधोजीराजेंनी फडणवीसांना पत्र लिहिलं होतं. त्यात त्यांनी म्हटलं होतं, मराठा आरक्षणाच्या संदर्भात मुंबईच्या आझाद मैदानावर manoj jarange patil यांनी नुकतंच आंदोलन केलं, यामध्ये मराठ्यांना काय मिळालं, असा सवाल राजे मुधोजी भोसले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रामध्ये केला होता. manoj jarange यांच्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, पण त्यांनी जी मागणी केली की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, या मागणीतून मराठ्यांना काय साध्य झालं, असा सवाल राजे मुधोजी भोसले यांनी केला.
मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या, त्यात काही त्रुटी आहेत, परंतु ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना नक्कीच लाभ मिळावा. कागदपत्रांची पूर्तता करण्यात या लाभाचा टक्का निश्चितच घसरणार आहे, यात शंका नाही. अशात उर्वरित अंदाजे दोन पूर्णांक पन्नास कोटी मराठ्यांचं काय, असा सवाल देखील राजे मुधोजी भोसले यांनी केला. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने माझं व्यक्तिगत मत आहे की मराठ्यांना मराठा म्हणूनच सरसकट आरक्षण मिळावं, जेणेकरून हा पेच निर्माण होणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षणाचा फायदा होईल, असे राजे मुधोजी भोसले यांनी पत्रात म्हटलंय. मराठ्यांना मराठा म्हणूनच सरसकट आरक्षण द्यावं, जेणेकरून अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदीवाले मराठे, त्याचबरोबर उर्वरित दोन पूर्णांक पन्नास कोटी मराठ्यांना मराठा आरक्षणाचा फायदा होईल, असे भोसले म्हणाले होते. त्यानंतर त्यांनी जरांगेंची भेट घेत भूमिकाही स्पष्ट केली आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आता अनेक मतमतांतर येत आहेत. अभ्यासक विरुद्ध जरांगे असं काहीसं वातावरण झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे पुढे आरक्षण प्रश्नावर फूट पडते की मार्ग निघतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.